कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Khed तालुक्यातील लोटे परशुराम औद्योगिक वसाहतीतील सुप्रिया लाईफ सायन्स लिमिटेड या नामांकित कंपनीत गुणवत्ता सप्ताह जल्लोषात साजरा करण्यात आला. कर्मचाऱ्यांमधील तणाव कमी करून उत्साह वाढवण्यासाठी कॅरम, चेस, बॅडमिंटन, व्हॉलीबॉल, रांगोळी, पोस्टर, कविता, घोषवाक्य अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या सप्ताहाचा समारोप रन फॉर health या संकल्पनेसाठी आयोजित सुप्रिया मॅरेथॉन दोन हजार पंचवीसने झाला. चार वयोगटांमध्ये विभागलेल्या मॅरेथॉनमध्ये दोनशेहून अधिक सहभागी उतरले. झेंडा दाखवण्यासाठी कारखान्याचे सर्वेसर्वा डॉक्टर सतीश वाघ, संचालिका सलोनी वाघ आणि शिवानी वाघ उपस्थित होत्या. महिलांच्या गटात सलोनी वाघ आणि शिवानी वाघ यांनी स्वतः धाव घेत मॅरेथॉन पूर्ण केली. या स्पर्धेने कर्मचारी आणि अधिकाऱ्यांमध्ये ऊर्जा आणि आरोग्याबाबतची जागरूकता वाढवली.
ही जी काही स्पर्धा आपण आज जी घेतली म्हणजे मॅरेथॉन, याच्यात पार्टिसिपेट केलं पूर्णपणे आणि ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये योगदान दिलं आहे मी त्यांचा अत्यंत आभारी आहे. ॲक्च्युली पहिले माझं असं ठरलं होतं की माझ्या दोन्ही मुली या सकाळच्या योजनेला जॉईन होतील आणि मी कलेक्टरनी बोलवलं होतं त्यांच्याकडे जाणार, पण परमेश्वरांनी काहीतरी वेगळंच लिहिलं होतं, कारण कलेक्टर साहेबांचा काल रात्री फोन आला की आप रत्नागिरी मत आइए, मैं खुद आपके फैक्ट्री पे दस बजे आता हूँ. मग मी म्हटलं चला आपण या प्रोग्राममध्ये सहभागी होऊ. काही गोष्टी ज्या आहे ना, ही म्हणजे पहिली पिढी आणि दुसरी पिढी, तर या दुसऱ्या पिढीमध्ये ज्या काही नवीन गोष्टी घडत आहेत त्या मी समाजामध्ये बघतोय आणि बघून असं वाटतं की या गोष्टी घडल्या पाहिजेत, कारण या फिजिकल फिटनेस, सामाजिक कार्य या सगळ्यामध्ये जर आपण आपला थोडासा जरी वाटा उचलला तर हंड्रेड पर्सेंट प्रत्येकाला एक मनाचं समाधान मिळतं आणि ते समाधान मला आज मिळतं आहे.